नमस्कार मित्रांनो, आप्पी आमची कलेक्टर तेरा जुलै भागामध्ये अर्जुन खूप टेन्शनमध्ये असतो. तेवढ्यात चिंचुके फोनवर बायकोसोबत बोलत येतो आणि म्हणतो, पिल्लू अगं विचारतो ना साहेबांना लग्नाची तारीख काय आहे. आणि म्हणतो, साहेब तुमच्या लग्नाची तारीख हाय कमांड विचारतोय. पण अर्जुन रागात बघतो. चिंचुके म्हणतो, नंतर फोन करतो आ. आणि म्हणतो, काय झालं साहेब? अर्जुन म्हणतो, चिंचुके कदम म्हणतात काहीतरी निर्णय घे. चिंचुके म्हणतो, मग उडून टाका लग्नाचा बार. तो म्हणतो, चिंचुके एवढं सोपं आहे का? अरे कदम म्हणतात आपीसोबत राहा. तो म्हणतो, नाही हा साहेब, तुम्ही आर्या मॅडमला धोका नाही देऊ शकत. अर्जुन म्हणतो, काय करावं ना, माझं डोकंच बंद पडलं. अमोल आपीचा आवाज ऐकतो आणि पटकन झुराळाची बरणी लपून ठेवतो. ती आत येते आणि बघते तर अमोल शांत बसलेला असतो. ती म्हणते, काय रे अमोल, एवढा शांत का बसला? अमोल म्हणतो, मा मी पहिल्यापासूनच शांत आहे. तेवढ्यात अर्जुन येतो. अमोल ओरडतो, बाबा आला, बाबा आला. अमोल म्हणतो, मा तुम्ही दोघं बोला, मी आलोच. आपी म्हणते, अर्जुन तुला माहिती आहे का, मी जेव्हा आले ना तेव्हा अमोल शांत बसलेला होता आणि हसून म्हणतो, मी शांतच आहे. अर्जुन बाहेर जातो आणि रूममध्ये हळूच झुरळ सोडतो. आता आपी बघते आणि जोरात किंचाळते आणि अर्जुनला जोरात मिठी मारते. अर्जुन म्हणतो, आपे काय झालं? आपी म्हणते, अर्जुन झुरळ. तो म्हणतो, अगं सोड तर मला, मी मारतो त्याला. पण आपी काही सोडत नाही. दोघांचं चालू असतं आणि अमोल बाहेर हसतो आणि त्याबरोबर डान्स पण करायला लागतो आणि हात करून म्हणतो, मिशन सक्सेस. रुपाली येते आणि म्हणते, काय झालं काय झालं? अमोल म्हणतो, काहीच नाही काकी, तू जा तू जा. रुपाली म्हणते, अरे आतून ओरडण्याचा आवाज येतो, काय झालं? अमोल म्हणतो, काहीच नाही, तू जा आणि झोप. रुपाली म्हणते, नाही, आत काय चाललं ना ते मला बघायचंच. ती दार उघडते आणि बघते तर आप्पी आणि अर्जुन एकमेकाच्या मिठीत असतात. आता रुपाली जोरात ओरडते, भाऊजी हे काय चाललंय? अर्जुन म्हणतो, वहिनी झुरळ होतं. रुपाली म्हणते, एवढ्याशा झुरळाला एवढं काय घाबरायचं आणि आजच घरात एवढे झुरळ कुठून आले? अर्जुन म्हणतो, वहिनी घरामध्ये तेलकट गोड होतं ना, त्यामुळे होतात झुरळ. रुपाली मनात म्हणते, हीच संधी आहे ह्या दोघांना बाजूला करायची. अपर्णा इथे झुरळ आहे ना, चल मोना आणि माझ्या खोलीमध्ये. अमोल म्हणतो, नको काकी, जाईल ते झुरळ. अर्जुन म्हणतो, वहिनी एवढं काही नाही, आम्ही झोपतो तिघंजणं. रुपाली म्हणते, अहो ह्या खोलीमध्ये खूप झुरळ झाले वाटतं. अपर्णा रात्री निघालं तर? अमोल तिला खूप अडवण्याचा प्रयत्न करतो पण रुपाली काही ऐकत नाही. अर्जुन म्हणतो, आपे वहिनी बरोबर बोलतात, तू त्यांच्या रूममध्ये झोप, मी आणि अमोल दीपेच्या रूममध्ये झोपतो. अमोल मनात म्हणतो, ही रुपाली काकी हिच्या मनातच नाही आहे मा आणि बाबांनी एकत्र येणं. तो दीप्याकडे जातो आणि म्हणतो, मामा काहीतरी डोकं चालव.
दिप्या म्हणतो, छोटे सरकार, ही झोपायची वेळ आहे ना? तो म्हणतो, नाही, जोपर्यंत तू मला सांगत नाही तोपर्यंत मी तुला झोपूच देणार नाही. मला वाटतं मा आणि बाबांनी एकत्र यावं त्या रुपाली काकीच्या मनातच नाही आहे. दिप्या म्हणतो, मी काय म्हणत होतो भांजे, तिला उचलायचं का? अमोल म्हणतो, नको नको, तिला ना प्लॅनमध्ये सामील करूया. तेवढ्यात अर्जुन येतो आणि म्हणतो, काय चाललं मामा आणि भाच्याचं? अमोल म्हणतो, बाबा ती रुपाली काकी सगळ्यात जास्त कुणाचं ऐकते? अर्जुन म्हणतो, स्वप्नील काकाचं. आता दिप्या हसायला लागतो. अर्जुन म्हणतो, का रे काय झालं? अमोल म्हणतो, काहीच नाही बाबा, चल ना, मला तुझ्या कुशीत झोपायचं आहे. रुपाली फोनवर बोलते आणि म्हणते, अपर्णा उद्या हे येत आहेत, नाही म्हणजे ते इकडे राहायला आले तर चालेल ना? आपी म्हणते, वहिनी बोलवा सरांना, का नाही चालणार मला? मोना म्हणते, बाई गं अजून एक खायला आलं, मी ना उद्यापासून काही कामच नाही करणार. तिचं रागीट तोंड रुपाली बघते आणि म्हणते, काय गं मोना, तुला काही प्रॉब्लेम नाही ना? मोना म्हणते, नाही गं बाई, मला काय प्रॉब्लेम असणार. सकाळी रुपाली म्हणते, अपर्णा हे आलेत, कुणाला तरी पाठव ना घ्यायला. आपी म्हणते, हो पाठवते हा. दिप्या जातोस का घ्यायला? अमोल म्हणतो, काकांना घ्यायला मी पण जाणार. सगळे हसून म्हणतात, जा जा. जाताना अमोल म्हणतो, मामा मला वाटलं नव्हतं, मी विचार केला आणि काका लगेच आला. दिप्या म्हणतो, भांजे तुझा विचार तर देवाला पण आवडेल. दोघं वाट बघत असतात. स्वप्नील म्हणतो, काय चाललं मामा आणि भांजेचं? अमोल म्हणतो, काका तू आलास? स्वप्नील दिप्याला म्हणतो, घरी सगळे व्यवस्थित राहतात ना, मी आल्याने काही प्रॉब्लेम नाही ना? अमोल म्हणतो, काका काहीच प्रॉब्लेम नाही, पण काका तुला एक विचारू का? रुपाली काकीला वाटत नाही का माझ्या मा आणि बाबांनी एकत्र यावं? स्वप्नील म्हणतो, का रे काय झालं? तो म्हणतो, काका मा आणि बाबा एकत्र यायला लागले की रुपाली काकी त्यांना वेगळं करते. दिप्या म्हणतो, सर अमोल लय प्रयत्न करतो पण रुपालीताई सगळ्यावर पाणी फेरतात. स्वप्नील म्हणतो, अमोल तुझी इच्छा आहे ना तुझ्या आईबाबांनी एकत्र यावं? तो म्हणतो, हो काका. स्वप्नील म्हणतो, मग यापुढे तुला कुणीही अडवणार नाही, मी तुझी साथ देईल. आता अमोल मोठ्याने हसायला लागतो आणि म्हणतो, काका चला. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.